जिल्हा परिषद व पंचायत समिती सार्वत्रिक निवडणुकीसाठी 7 फेब्रुवारी रोजी सकाळी 7:30 ते 5:30 या वेळेत मतदान होत असून मतमोजणी 9 फेब्रुवारी रोजी सकाळी 10 वाजल्यापासून सुरू होणार आहे. दरम्यान जिल्हा परिषदेच्या 12 व पंचायत समितीच्या 24 गणासाठी 486 मतदान केंद्रे असून एकूण 4,06,606 मतदार मतदानाचा हक्क बजावणार आहेत. यामध्ये पुरुष मतदार 2,06,449 तर महिला मतदार 2,00,134 तर इतर 23 मतदार मतदार आहेत. या 486 मतदान केंद्रावर मतदानाची प्रक्रिया पूर्ण करण्याकामी 2140 कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. या कर्मचाऱ्यांचे पहिले व दुसरे प्रशिक्षण नुकतंच संपन्न झाले. तिसरे प्रशिक्षण 6 फेब्रुवारीला होत आहे. शासकीय धान्य गोदाम कराड येथे सकाळी 9 वाजता होणार आहे. 486 मतदान केंद्रावर मतदानासाठी पाठवण्यात येणारी 486 मतदान यंत्रे व 10% राखीव 50 अशी एकूण 536 मतदान यंत्रे सुसज्ज ठेवण्यात आली आहेत. वरील सर्व मतदान केंद्रावर जाणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी तिसरे प्रशिक्षण झाल्यानंतर 66 ST bus, 18 mini bus व 8 जीप अशा एकूण 92 वाहनामधून नियुक्त कर्मचारी केंद्राकडे रवाना करण्यात येणार आहेत. मतदान केंद्रावरील मूलभूत सुविधा, लाईट, पाणी, फर्निचर व रॅम्प इत्यादी परिपूर्ण करण्यात आले आहेत. निवारा नसलेल्या ग्रामपंचायतीच्या बाहेर मंडप उभारणी करून निवाऱ्याची सोय करण्यात आली आहे. मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी प्रचार व प्रचार करण्याकामी स्वीप पथकाच्या माध्यमातून कामकाज राबविण्यात आले असून आज उद्या होत असलेल्या मतदानासाठी आज 6 फेब्रुवारीला मतदानाचे साहित्य घेऊन कर्मचारी आपापल्या मतदान केंद्रावर रवाना झालेत. आपण सध्या दृश्य पाहताय, मतदान केंद्रावर जे मतदानाचं साहित्य लागतंय ते घेण्यासाठी सध्या कर्मचाऱ्यांची झुंबड उडलेली आहे. 7 तारखेला म्हणजे 7 फेब्रुवारीला सकाळी 7:30 वाजल्यापासून मतदान प्रक्रियेला सुरुवात होणार असून 9 फेब्रुवारीला निकाल जाहीर होणार आहेत. आता सत्तेच्या चाव्या कोणाला मतदार राजाने दिल्या आहेत, कोणाला दिलेल्या नाही आहेत, कोणाला स्वीकारलंय, कोणाला नाकारलंय, कोणाचा विजयाचा जल्लोष होणार आहे तर कोणाला पराभवाचा धक्का बसणार आहे. कराड दक्षिण असेल, कराड उत्तर असेल, यामध्ये भाजपचं वर्चस्व राहणार, काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना यांचं वर्चस्व राहणार, हे आता पाहण्यासाठी आपल्याला 9 फेब्रुवारीची वाट पाहावी लागणार आहे. असलम मुल्ला, KARAD VARTAसाठी.